राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जवानी जाती है जवानी के साथ और इश्क लड़ाने का मज़ा आता है बूढ़ा होने के बाद. आपला डायलॉग अजिबात नाही, हे तमाशातला डायलॉग आहे. आणि गफूरभाई पुणेकर, दत्ता महाडिक पुणेकर यांचे सोबती, त्यांचा हा गफूरभाईंचा डायलॉग आहे. आणि त्या अनुषंगाने त्याच्याशी संबंधित आपली आजची कथा आहे. विषय असा आहे, दोन तीन दिवस झालं, दोन मिनटात उरकतो आणि लगेच स्टोरी सांगतो तुम्हाला. दोन तीन दिवस झालं काही समाजविघातक प्रवृत्ती फोन करतात मला आणि थोडा त्रास देण्याचा प्रयत्न चालला आहे त्यांचा. मग ते कसं सुशिक्षित लोक आहेत, शिकलेली आहेत, हाय फाय शहरात राहणारी आहेत आणि ते म्हणतात तुम्ही मराठी भाषा शुद्ध बोला आणि तुम्ही लय अडाणी बोलता आणि तुम्ही मराठी भाषेत वाटोळं केलं. अहो हीच ओरिजिनल आहे, आमच्यासारखं तुम्ही शिका ग्रामीण भाषा उलटी. ही ओरिजिनल मराठी, ही मायबोली म्हणतात हिला. तिथे शुद्ध बिद्ध जमत नाही. आणि तुम्हाला परत फोन करू नका तुम्ही, तुम्हाला सांगतो, तुम्हाला माझ्या भाषेत समजून सांगतो, म्हणजे तुमच्या भाषेत समजून सांगतो की एखादी गोष्ट म्हणजे नाही तर माझ्या भाषेत सांगतो, ऐका आता कसं होतं तुम्हाला समजत नाही ते, असं होतं. म्हणजे माझ्या भाषेत सांगितल्याला लगेच कळतं, मग असं होतं. इसकटून सांगतो. मला एक्सक्यूज मी, मला टॉयलेट का यूज करायचं आहे, ही झाली तुमची भाषा. आणि ग्रामीण भाषा म्हणलं ना, मला हगायला आली आहे, कसं वाटलं? वजनदार वाटतं ना एकदम, म्हणजे भारदस्त वाटतं. असा फरक आहे तुमच्यात आणि आमच्यात. तुम्ही काय आमच्या डोक्याला लागू नका. तुम्ही कधी म, मिरच्या तव्यावर टाकायच्या आणि थोडं मीठ टाकायचं, थोड्या लसणाच्या पाच सात पाकळ्या टाकायच्या, तांब्याने रागडायच्या वरून हे धरून, हा, आणि ती भाकरी वाढायचं, ज्वारीची असू नाही तर बाजरीची असू. खाल्लाय का खराटा कधी? नाही ना. हा, ते वरण भात आणि तुंप आपल्याला जमत नाही. हा, आता मी माझ्या टूरला सुरुवात करतो. म्हणजे कसं होतं, अं, त्याला म्हणतात बिनटाक्याचं ऑपरेशन. असं ऑपरेशन केल्याशिवाय हे ऐकतच नाही, काय करू आता. ती ग्रामीण माणसाला असं तुम्ही हलक्यात घेऊ नका हो. आम्हाला लय अक्कल आहे, पण तुम्ही आम्हाला लय येड्यात काढता कधी, असं होतं. तसं काय नाही. आता आजची जी स्टोरी आहे, चंद्रपूरमधलं दुर्गापूर आहे आणि ह्या दुर्गापूरची स्टोरी आहे. पहाट होती, पहाट झाली की पाच सात पत्र इकडून, पाच सात पत्र जुनं तिकडून, वरबी पत्रच, बांगारातल्या तारांनी आवळलेला अशा प्रकारची कुटुंब, अशा प्रकारची झोपडी, अत्यंत गरिबी, म, खाली सारावलेलं, दोन पदराचं दोन रंगाचं लुगडं घातलेली बाई तुळसाबाई. तुळसाबाई दरवाजा उघडते, नवरा अंडरपॅन्ट फाटलेली झोपलेला असता, रात्री मराचा पिऊन आलेला, त्याचा पुंगास वास चाललेला असतो. एक पोरगी सोळा वर्षाची, एक मुलगा चौदा वर्षाचा. ती हातोरणात गोदाड्यात पडल्या, त्या गोदाड्यांना सगळी ठिगळं ठिगळं वलनीव जी कपडे असतात ती कपडे सगळेचे सगळे आठ आठ दिवस निधून धुवायचं का, गरिबी लय वाईट. आ, कुटुंबाचे वर्णन सांगतो तुम्हाला मी.
तुळसाबाई उठती, पण बाई प्रपंचवाईक भारदस्त आणि करारी अशा स्वरूपाची. नवरा जेवढं कमी होईल तेवढं. आणि व्यवसाय काय दोघांचा, नवरा हायवेने जाऊन नट गोळा कर, लोखंड गोळा कर, प्लॅस्टिकच्या बाटल्या गोळा कर. ही पण प्लॅस्टिक गोळा करायची, प्लॅस्टिकच्या बाटल्या बांगावर लेकायच्या, असे दोनशे येत येत्यान. त्याच्यात मग घरी यायचं. ग- पोरीचं नाव मुक्ती. मुक्तीला म्हणली, मुक्ते जरी पन्नास रुपये, दहा रुपयाची साखर आणायची, पाच रुपयाच्या बुकणीच्या पुढे आणायच्या, झालं. दहा रुपयाचं गोड तेल आणायचं आणि दहा रुपयाचं मसाला आणायचा, कांदा मसा का कांदा लसूण मसाला. ती त्याच्या पद्धतीने प्रपंच चालवत होती. असं असतं गरिबाचं जीवन. आणि यांचा जो तळतळाट घेईन, मग ते म, पोलीस स्टेशन असू, ते तुमचं महसूल विभाग असू आणि तुमचे मंत्री असू, जे गरीब गरिबाचं अन्नधान्यसुद्धा चोरून खात्यात, त्याचा भ्रष्टाचार करतात, त्यांचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला सांगतो मी, तळतळलो ना लय बेकार काम आहे. हा, हे काही घ्या पण गरिबाचा तळतळाट कधी घेऊ नका, कुणी असू दे. हा, शेतकऱ्याचं जीवनसुद्धा वाईट आहे, कष्टकऱ्याचं जीवन वाईट आहे. आणि ह्या लोकांना शोषण करणारी, लाख लाख पगार असून महाराज अशी लोक आहेत ना, यांचं शोषण करू नका. माझ्या हात जोडून माता माऊलींना विनंती आहे सगळ्या अं, प्रशासनाला की गोरगरिबाचं खाऊ नका, आता तुमचा सत्यानाश झाल्याशिवाय तुमचा नातू तुम्हाला सांगतो दारुडा होणार, व्यसनी होणार, त्याच्या लिव्हर खारून फुटून जाणार, तुमचं वंशबुड होणार. हा, ह्या गरिबाचं खाल्ल्यावर. अशा प्रकारचं गरीब कुटुंब ही तुळसाबाई करत होती. तिची पोरगी मुक्ती. आणि मुक्ती पन्नास रुपये घेती, म आईने आण- सा- सामान आणायला सांगितलंय, पिशवी घेती, तिथून जाते डायरेक्ट दुकानात. आता हे दुकान कोणाचं आहे? दुकान बारीक टपरी आहे आपली, पण त्या ठिकाणी थोडं जीवनावश्यक वस्तूच. आता झोपडपट्टी एरिया म्हणल्यावर सा टपरी बी तेव्हा पण तिथं काय हाय पाय टोलेजिंग इरम इमारत नाही. थोडं साखर बुकणी अमकं तमकं जे रनिंग आयटम आहेत ते ती ठेवणार. त्याबरोबर पानाची पण टपरी होती आणि त्या पानाच्या टपरीत त्याची कचून चालली होती. कशामुळं? पहिली गोष्ट माणिकचंद मिळायची, एखादा क्वचित घ्यायचा, अं, गुटखा मिळायचा तिथं. अं, म- माणिकचंद गुटखाचे विमल विमल अमकं तमकं लय हिरा बिरा लय प्रकार आहेत त्याच्यात. ह्या गुटख्या व्यतिरिक्त अजून एक व्यसनी पदार्थ असतो, त्याला म्हणतात मावा. त्या मावामध्ये सुपारी कच्ची भाजलेली किंवा कच्ची, त्याच्यामध्ये तंबाखू मिक्स करायची, तो त्याला मावा. त्याच्या व्यतिरिक्त अजून एक व्यसनी पदार्थ असतो, त्याला म्हणतात खर्रा. खर्रा हा असा पदार्थ आहे की त्यात पण सुपारी, पण पानाची चटणी वापरली जाते, चटणी म्हणजे तिखट नाही, ती चटणी म्हणतात त्याला, ती त्याच्यात लावायची, तो थोडा ओलसर असतो आणि तो खर्रा, त्याच्यात सुगंधी तंबाखू टाकायची, मिसळ मिसळून घ्यायचं, प्लॅस्टिकची पुडी वीस रुपयाला. हां, ते जर टाकला ना तर त्याची कडक किक बसते. किक म्हणजे काय, त्यात असतं निकोटीन. निकोटीन रा रा- लाळेमार्फत रक्तात शोषलं जातं, डोक्यापासून पायापर्यंत रक्ताची. लगेच लहान मेंदूला थोडं बोंड बोंडायला सारखं. नवीन तर माणूस मोटरसायकल चालू शकत नाही, ती खर्रा खाल्ल्यावर कडक राहतं ते आणि व्यसनी पदार्थ आहे. अशा प्रकारचा तो खर्रा विकायचा. आणि मा माणसाचं नाव आहे बबन रोहनकर, वय वर्षे बावन्न. चांगलं डंगार पिकलेलं तुम्हाला सांगतो, दहा पाच केस फक्त काळं असत्यान, पण अशा डांगराला फार चळ होता. हा, ही जी ठराविक दुकानदार मंडळी त्यातली काय बरं का सगळी नाही, ह्यांना वेळ बराच असतो आतमध्ये, रिकामं मन असतं, गिरायक काय चोवीस तास नसतं. मग ते कशाला ते फिरलं असतं ना तिथं फॉर्च्युनरमधून. त्याचं कसं असतं, सकाळ संध्याकाळ झटका असतो म्हणजे गिरायकाचा. दुपारच्या पारी हे डुकली घेतली तरी उठवीत नाही, ओ मला साबण द्या, नाही उठवीत, असा विषय असतो. दुपारच्या वेळात हे पोरणं पाहायचं आणि रंगेल रंगेल म्हातारं होतं. आणि हा जो डांगरी आहे याला डांगऱ्याच म्हटलं पाहिजे, हा बबन रोहनकर, बबन रोहनकरची नजर ह्या पुरीवर होती, मुक्तावर. आणि मुक्ताचा विषय असा होता, घरी अठरा विश्व दारिद्र्य, शाळा कशाशी खात्यात माहिती नाही, अजिबात त्या शाळेचा तिला गंध नाही, लिहिता येत नाही, वाचता येत नाही, काय नाही काय नाही काय नाही. पण पोरगं मात्र पाचवी सहावी जात होतं. आई न्यायची बाटल्या गोळा करायला त्याला, त्या मुक्तीला. पण नंतर नंतर ती म्हणली घरीच थांबत जा आपली, माझं मी करते. तिला थोडं आतून वाईट वाटत असेल. शेवटी एका आणि एखाद्या दिवशी पोटभर जर खायला मिळालं ना तर तो दिवस त्यांचा सणाचा दिवस असं आहे. हे आपल्यासारखं नाही महाराज, पाच हजार पेट्रोल टाकलं आणि बोंबलं झेंडून आला असं नाही होत. ही जगण्याची पद्धत आहे लोकांची. आणि आजही वीस का सॉरी अठरा ते वीस टक्के लोक भारतात उपाशी पोटी झोपतात, ध्यानात ठेवा, उपाशी पोटी अक्षरशः. हा, तर अन्नाचे अन्नाला किंमत आहे. आणि ही मुक्तावर आता तिचं वय सोळा सोळा म्हणलं की पोटात गोळा असा बापाच्या, कारण कसं की वय थोडं बिघडण्याचं असतं, तिला कळत नाही, शिक्षणाचा अभाव नाही, काय नाही. आणि तो जो तिचा बाप आहे तुळसाबाईचा नवरा, म्हणजे त्या पोरीचा मुक्तीचा बाप, ती जेवढं कमवतं तेवढं डोसून यायचं. हा, ते जेवढ्या झोपडपट्ट्या असत्यान काय असत्यान सर्रास हातभट्टी विक्री जाते आणि पाकिट देऊन व्यवस्थित सेटलमेंट करून विकली जाते. कधी काळी त्याला जर उचलला तिथून आणि गाडीत जर बसावला लाल दिव्याच्या महाराष्ट्र शासन, हा पोलीस, तर एक किलोमीटर दोन किलोमीटर जाते. आमच्या भागात तसंच दोन किलोमीटर जाते, सेटलमेंट होते तीस चाळीस पंचवीस काय असेल ते. तिथून एकदा मोटरसायकल घेऊन जातो, पंचवीस तीस हजार देतो. परत तिथून ती बाई नेलेली दारू विक्रेती गाडी वाचायला जाते, झाली सेटलमेंट. परत चार पाच महिने बंद म्हणा, परत रेड म्हणायचं त्याला, असं असतं. बाकी पाकिट चालू. ही वस्तुस्थिती. आता मला असं सांगायचे की हा जो बबने आहे तिथं बसल्या बसल्या त्या पुरी हे करतात. पुरीचा विषय कसं की सामान्य नेण्यापुरती तिथं ती यायची, पण ते बाप जो बेवडा होता ते बेवड्या बापाला त्याला काय तोंडाला काय म्हणजे कुत्रे बित्र हागलेलं कुठं गावत नसन, ते ते तर ही करायचाच, म्हणजे दारू तर प्यायचाच, पण तो दारू तोंडाचा वास जावा म्हणून तो खर्रा खायचा, ती वीस रुपयावाली पुडी. हा, मग ते खर्रा खाता खाता ती जी पोरगी आहे ना ती ती बघायची मुक्ती, काय आहे, काय आहे, बाप एवढा आवडी आवडीने खातोय, चवीने खातोय, काय आहे. तिने ते थोडं चार दोन गाणं चघळलं. आता म्हणजे नशा ही नशा आहे, थोडी असू जास्त असू, ती कवळ्या रक्ताला ती नशा थोडी बिनली, त्याला थोडं हायसं वाटलं, थोडं बरं वाटलं. नशाचं साधारण असंच असतो. हा, तिला हळूहळू हळू चुरून त्या बापाचा खायला लागली. नंतर तिने म्हणली मी पण येते बाटली याचायला, मला खायला वीज दे, मला मॅगी आणून खायची, मला असं मॅगीसाठी रडतात पुरी अक्षरशः गरिबाच्या. दहा रुपयाला मॅगी असती, ते पा आई लवकर जा देत नाही कारण तिला उद्याची चिंता असते. ही परिस्थिती गरिबाची. दहा रुपये दिलं की ती पैसे साठवायची, वीस रुपये द्यायची, एक अख्खी पुडी तिने त्या बाबण्याकडून विकत घेतली बा खर्रा. लागली पोरगी खर्रा खायला. दोन तीन महिन्यामध्ये ते पोरीला चांगल्या प्रकारचं व्यसन लागलं. हा, आणि मग घरी तर पैसे नाहीत, पैसे खर्ऱ्यासाठी यायचे कुठून? ती गेली त्या बाबण्याकडं, टपरीवाल्याकडं, म्हणले मला उधार देता का, माझं खातं करा ना, माझं खातं. आता ते पोरीकडे बघितलं, याच्या पोटात वासना उचंबळून आली, बावन्न वर्षाचा डांगरे हो. आणि घरच्या त्या त्याच्या पोरांनी बिरांनी सुतुळी लाकडं त्याचं ते हे थोडं सरपण बी राखून ठेवतं का, ही कवानुक जाईन, बावन्न वर्षात पिकलेलं पाणी, पण ही इकडं नागोबाची फडीवानी टाईटच गडी. हा, ही काही वासना मृत्यूशिवाय जाऊच शकत नाही. हा, मग शिव म्हणला ठीक आहे ठीक आहे, करतो खातं खातं करतो, तुला पाहिजे असलं ना बिंदास ने जा, आपलं दुकान आहे, घरचं दुकान आहे. हा, आणि ते खऱ्याची पुढे देता देता त्याच्या हाताला स्पर्श कर. ही हे touch, bad touch, good touch हे शिक्षण बऱ्याचशा शाळामधून चालू झाले, त्याची आवश्यकता आहे तुम्हाला सांगतो. पण हा टच मुलींना झालं, स्त्रियांना झालं, हा ओळखता आला पाहिजे. नजर स्त्रिया ओळखतात, स्त्रियांना कसं अनुभवाने ओळखतात, पण मुलींना अजून तितकंसं माहिती नसतं, कळत नाही. तिची मैत्रीण त्या मुलीची तिची आई झाली पाहिजे आणि त्या आईने तिला समजून सांगितलं पाहिजे माऊली, नाही तर जग लय नालायक निघालंय. तुम्हाला सांगतो, ह्या परिस्थितीमध्ये त्या पोरीला त्यांनी हाताबेताला स्पर्श करायला सुरुवात केली. आणि मग एक दिवस हा टेक्निक लय असते, आता मी लय टेक्निक सांगत नाही कारण एक अनुकरण करायला बसलंय, लय बेकार काम. त्यांनी लांबून बघितलं येते का काय मुक्ती, त्यांनी मुक्ती येते म्हणलं की पाटकुनी खाली बसला, खाली बसला की डबा उघडला, बट्ट्याची चटणी चपाती खायला लागला तिथंच खाली खाली बसून. मुक्ती आली, ओ काका एक पुडी द्या ना बरं का. आता म्हणला मी जेवतोय तुला माहीत नाही का, जेवता जेवता कसं उठू, ये आतून तिकडून ये, तूच घे तुझ्या हाताने घे, आपलंच दुकान, ये ये ये. घेतली पोरगी आतमध्ये, घेतली पोरगी आली, ती पुडी काढायला आली की ह्यानी मागून फक्त मिठी मारली. मिठी मारणी इतकी सोपी गोष्ट नाही, हे ह्याला कायद्याच्या भाषेत विनयभंग म्हणते. हा, तुम्हाला काय काय गोष्टी अजून कळत नाही मी समजून सांगतो. ही विनयभंग झाली, ही लय मोठी केस आहे तुम्हाला सांगतो. हा, आणि पोलीस पार पिवळा मुतूस तर मारतात जर असल्या गुन्हेगार असत तर, पण त्यांच्यापर्यंत केस तर गेली पाहिजे ना, असा विषय. शी ती लगेच जरा अंग चोरलं हे ते नाही का, म्हणजे शेवटी आता मुलगी आहे पंधरा सोळा वर्षाची. म्हणलं तू दुसरं घेशील, तो मावा आहे, मावा नको घेऊ, तू खर्रा घे, हो ही पुडी तुझी आहे, मग तू बाजूला सर ना, मग मला जरा घेऊन दे ना. अशा प्रकारे चोरटा स्पर्श करायला सुरुवात केली. हे सुद्धा मुलींनी आणि महिलांनी लक्षात घेतलं पाहिजे. Touch, bad touch, good touch आणि स्पर्श ध्यानात ठेवा.
डांगऱ्या तर पुरा चवताळला होता. कार्यक्रम करायचा म्हणजे करायचा, तो सगळं देव पाण्यात घालून होता. हा, आता कसं आहे, कलियुगी निच्यांची संख्या जास्त आहे. मग ह्या निच्याच्या बाबतीत काय होतंय बघू आपण आता. विषय असा आहे की तेरे काय रावणाच महिना गेलं, दोन महिने गेले, तीन महिने गेले, सव्वा चार महिने झाले, वय भरली, काय यांनी एकटा टिपल्या. उधारी झाली तीन हजार रुपयेच्या पुढे दहावीस रुपये गेले, पण तीन हजार उधारी झाली बुवा. तीन हजार उधार झाली की मला मुक्त आले होते इकडे आतमध्ये असं सायटीत ये. म्हणले का हो, चार पाच महिने अजून मरणाचा तू खर्रा नितीन खाती आहे तिकडं. आणि ते आईला बी माहित होतं खर्रा खाती बापाला, पण त्यांना काय त्या शुभाशुभ नव्हता. खाऊन द्या पोरगी चगाळती सुपारी, काय नाही अगं सुपारी तंबाखूची काय नाही होत त्याला, ते म्हणजे शिक्षण नसल्यावर असं असतं. आता विषय असा झाला की ही जी पोरगी तिथं अकल बंद झाली. भया म्हणले हजार रुपये आमच्या घरच्यांनी कधी बघितलं नाही, तीन हजार म्हणजे लय मोठी रक्कम झाली. हे बघ व्यवहार आहे, पैसे तुला द्यावं लागते भाऊ, आणि मला लय अडचण आहे, मला लय तारांबळ आहे बघ मरणाची, माल भरायचा आहे आता. तीन हजार रुपये मला काही करून तू दोन दिवसात दे. पूर्ण तर चेहरा टाकला, तू काळजी नको, तर टेन्शन तू रिलॅक्स घे, नाही तर माझ्याकडे आयडिया कशी घ्यायची. हे बघ ही अजून एक वीस रुपयाची पुढे अजून दिली, तू खा, तू खा, विचार कर. म्हणले आता तेवढं पैसे कसं, घरी तर काहीच नाही. म्हणले घरच्याला देऊ मागू शकत नाही, नोकरी नाही, पाणी, तू कामाला नाही, काय पैसे देणार कसे? म्हणले माझ्याकडे सोपी आयडिया आहे भाऊ. हा काय नाही म्हणले, फक्त थोडं आहे ना, थोडा मला फक्त सुख द्यायचं असं. मी त्या आता त्या पोरला बी ते काय करणार आहे, पण त्याच्या भाषेत त्यांनी सांगितलं होतं की गाडीवर बसून जंगलात चल, ध्यानात ठेवा, गाडीवर बसून जंगलात चल, तिथं आपण प्रेम करू, ह्याच शब्दाचा वापर केला. आणि प्रेम म्हणलं की येणे कोणातरी टी व्हीत कोणातरी ह्याच्यात ती थोडं हिरो हिरोईन नाचताना ह्या चित्रपटसृष्टीने तुम्हाला सोपं वाटतं मनोरंजन साधन, पण यांनी लय आग लावली लोकांना. हा तुम्हाला खरं सांगतो. आता हित विषय असा आहे, आणि हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये नट्यांचं म्हणजे ते नट्यांचं तुम्हाला सांगतो म्हणजे जबाबदारीने बोलतोय की एका नटीचा वापर किती लोक करत असतात आणि ती बी स्वखुशीने, हा तिथं काही केसचं भानगड नाही होत काय. हा ते तुम्हाला सांगतो, एक प्रकार आलता पाठीमागं, ते कोण वापर करून सांगता येत नाही. ही सगळी दुनिया आहे ना, ही अख्खी लबाडाची दुनिया आहे तुम्हाला सांगतो. हा आता विषय असा आहे की ही म्हणली तिथं जायचं बा आपल्याला ह्याला जंगलात, हां प्रेम करायला, तर जमन बा म्हणले. म्हणले कवा? नाही नाही आता नाही म्हणलं, या असं कवा बी नसतं म्हणला, उद्याच्याला ये, आई बापा घरी नाही पाहिजे, गेले पाहिजे घरी कुणीच नाही पाहिजे, तू एकटीच पाहिजे, आणि त्यावेळेस तू माझ्याकडे आपण जाऊ म्हणलं. हां दुपारचं यायचं कोण नसतं. हां आली ना पोरगी, पोरगी आली की गाडी बसवली, जंगलात नेली. जंगलात नेल्यावर त्या मुलीशी त्याने अनैतिक संबंध स्थापन केले, तिच्या इज्जतीवर हात घातला आणि त्या मुलीची इज्जत लुटल्यानंतर तिला परत गाडी घेऊन आला. पण त्या जो एरिया आहे त्या एरियापासून थोडा अर्धा किलोमीटर लांब सोडून दिली.
परत दुकानावर आला. ह्या मुलीचा उपभोग त्या तीन हजार रुपयासाठी तब्बल तीन साडेतीन महिने हा बबन्या बब त्याचं नाव तुम्हाला तो बबन रोहनकर, वय वर्ष बावन्न, हा डांगरे घेत होता. हा हा प्रकार झाल्यानंतर निसर्ग आहे. निसर्गात कसं असतं, आता जमीन आहे मस्त तापलेली आहे. हा तापलेल्या जमिनीत जर बीज पडलं आणि वरून जर पाऊस पडला, पाणी पडलं तर ते अंकुरित होणारच आहे. पोरगी गरोदर राहिली. राहिल्यानंतर तो कुणाला नाही लक्षात आला, तर तो प्रकार आईच्या लगेच लक्षात आला. आईच्या लक्षात आल्यानंतर तिने सरकारी दवाखाना गाठला, कारण ते इकडं दुसरीकडं म्हणल्यावर दोन चार हजार म्हणल्यावर त्यांनी काय किडनी ऐकून बराच पैसे, ते दुसरीकडं काम नाही, तर श्रीमंताचं हॉस्पिटल, सरकारी दवाखाना. तिथं ते सिस्टर मॅडम त्यांना सरकारी पगार असतो, त्यांनी थोडी व्यवस्थितपणे हे केले. सगळीच काय वाईट नसतात, आहे चांगली बी असतात. ते मॅडमने म्हणले असं असं पोरी थोडा पोटीच्या सारखं वाटते, लग्न नाही काय नाही, सोळा वर्षे. मग ते मॅडमनी तिथले जी नर्स होती त्या बिचारीनी नेलं डॉक्टरला हातगीत, कारण अशा प्रकरणाची गुप्तता पाळावं लागते, शासकीय अधिकाऱ्याला सगळ्यांना माहीत असतं ते, त्यांच्यासाठी त्याचे प्रशिक्षण वर्ग असतात. नेले, बघितले, ते पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह म्हणजे गरोदर आहे. पोरीला विचारलं कोण काय, डॉक्टरनेच विचारलं, म्हणली ते काय ते काका ते मला प्रेम करायला घेऊन जंगलात जायचं आणि त्यांच्यामुळे असं झालं हे त्याला पोरीनं सांगितलं. त्या घटनेचं गांभीर्य हे डॉक्टरांच्या लक्षात आलं की हा अत्याचाराचा प्रकार आहे. कलम तीनशे दोन नाही, हे कलम तीनशे शहात्तर म्हणजे बलात्काराचा गुन्हा आहे. आणि ह्याच्या अंतर्गत मुलीचं वय अठरा नाही, मुलीचं वर्ष सोळाच वर्ष वय, हा पोस्को अंतर्गत. पोस्को म्हणलं की काळा कोटनी किती बी माथा आपटून द्या, जामीन नाही पोस्को अंतर्गत. हा फक्त नोंद पोलीस खमक्या पाहिजे, पोलीस खमक्या किंवा तिथला पी आय खमक्या असला की कार्यक्रम ओकेच बा पुढच्याचा. आता त्यांनी सांगितलं असं असं केस आहे, त्यांनी लई पोलीस स्टेशनला फोन केला, महिलेला धीर दिला. पोलीस म्हणले ती घाबर, म्हणले काळजी करू नका, आपल्याकडं असा कायदा आहे आणि तुम्ही पण लक्षात ठेवा की स विक्टीम म्हणजे मुलगी जर अल्पवयीन असेल तिचं नाव <coughs> गुप्त राखलं जातं. कोर्टात सुद्धा त्याची त्या मुलीची त्या आपण म्हणतो ना ते रॅकेट असतं, ते रॅकेट नाही, ते पुढचं काय असतं ते कोर्टात उभं करायचं, आरोपीचा पिंजरा, पिंजऱ्यात उभं करायची गरज नाही, बंद खोलीतसुद्धा हे घेतलं, जबाब घेतला जाऊ शकतो, सगळ्या सुविधा आहेत. तर ह्या मुलीचा रितसर तक्रार दाखल केली आणि पोलिसांनी कलम तीनशे शहात्तर पोक्सो आणि अजून एक गुन्हा लागला तो म्हणजे ॲट्रॉसिटी, ती पण लावली. तिन्हीचा विळखा असा अजगराचा पडला, कायद्याचा बडगा तुम्हाला सांगतो. बबन बबन खरा नाय, मावा नाय, गुटखा नाय, त्याला बिगर खताच नशा यायला लागली. बेकार काम पोलिसांचं काम लय गदाळे, ती लोकांना माहिती नाही. ते उगं आरोपी एवढा दलिंदर असतात, ते त्या आरोपीनं सुद्धा तळातळा पोलीस म्हणलं मग त्याचं कारण त्याचे पोलिसांनी सुद्धा कालानुरूप बदलायला पाहिजे. हा जे आता ते काय लय ओपन बोलण्याच्या गोष्टी नाही, पण माझी परवानगी तुम्हाला, तुम्ही काळजी करू नका, तुमच्या मागं मी हा काय विषय असा ना मला फोन करा, मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत आपला संपर्क आहे, घाबरायचं नाही.
पण कसं आहे, मारू नका, फक्त जीव मारू नका, ती मग माझं बे- ह्याच्या पलीकडे जातं, असा विषय. आता विषय असा आहे, आतल्या हाताने सगळं चालतं. तुम्हाला सांगतो, ही जग दिसतं तसं नाही आहे, हे आतलं बरंच जग विचित्र वेगळं आहे. त्याच्यामुळं ह्या घटनेमध्ये हा बाबण्या रोहनकर उचलला आणि त्याची पालखी त्या ठिकाणी जेलमध्ये, ह्याचा काही विषयच नाही. आता ह्याचं वय बावन्न, मी म्हणतो ह्या सदर कलमा अठराची जरी लागली तरी सरकारी इंतमामात करोनाच्या पिरियडमध्ये कशी बटनावर लाईटीवर जाळायची, लाईटीवर जाळला बाबण्या म्हणायचा आता. हा, त्याला परत ते नागोबा बिगोबा काही नाही, तुम्हाला सांगतो, अजिबात नाही, विषयच नाही काय घ्यायचा. अशा प्रमा प्रकारे एका जो द आपला द वासनांद होता त्याचा एंड झाला आणि वाईटाचा शेवट वाईटच आहे. फक्त वाईट कायच वाटतं त्या पोरीचा, तर ते पण विषय सांगतो तुम्हाला कसा असतो. कोर्टाच्या आदेशाने सरकारी रुग्णालयामध्ये, जिल्हा रुग्णालयामध्ये ॲबॉर्शन केलं जातं गुप्त पद्धतीने आणि जसं काही झालंच नाही. सानुग्रह अनुदान म्हणून एक प्रकार असतो, काही धनराशी पण शासनातर्फे दिली जाते आतल्या हाताने, थोडीफार, लय नाही, आणि ते होईल सगळं. आणि त्या मुलीचं दोनाचं चार हात करून देत्यान, लग्न करून टाकत्यान. असा असतो गरिबाचं जीवन, अशी असते गरिबाची जिंदगी. त्याच्यामुळं आजच्या कथेतून एवढंच घ्या की म- मुलीची आई हे ही मुलीची मैत्रीण असली पाहिजे. हा, म- आई नाही तर आई मालिका बघ, तीन पोरगी गेली पळून, वाटलं झालं तुमचं मग. हा, त्यांना ठेवा. परत तू बारा तोळं घालून चार चौघीत हळदी कुकाला सुद्धा जाऊ शकत नाही. हा, पोरगी जर पळून गेली तर तू जर गेली इज्जतच गेली म्हणायचं, पार हा टकलीच झाली तू म्हणायचं बिगर केसाची. त्याच्यामुळं पोरींच्यावर लक्ष द्या, अशी माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे माता माऊलीला. रामकृष्ण हरी माऊली.